सध्या आपण CST या ठिकाणी आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, शेवटची ट्रेन किंवा शेवटचं स्टेशन म्हणू आपण बघत आहात. पुढे लोकल ट्रेन येत आहे, शेवटचं स्टेशन आहे आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो हजारो बांधव या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. याच्या आधी आपण गेलो होतो आझाद मैदान या ठिकाणी. आझाद मैदान या ठिकाणी तितकीशी गर्दी आपल्याला बघायला भेटली नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की जेवढे काही मराठे सध्या आहे ते CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal हे स्टेशनवरची गर्दी आपण बघत आहात, परंतु एवढी मैदानात गर्दी नाही आहे. त्याचं कारण म्हणजे मैदानात त्या पद्धतीची व्यवस्था केलेली नाही आहे. म्हणजे आता भरपूर पाऊस चालू आहे, वरती पाऊस चालू आहे, खाली सगळा चिखल झालेला आहे. त्यामुळे मराठा बांधवाने कुठे बसायचं असा प्रश्न पडतो. सध्या हे शेवटचं स्टेशन आहे मुंबई, ज्याला मुंबई CSMT असं म्हटलं जातं, छत्रपती महाराज शिवाजी महाराज टर्मिनल शेवटचं स्टेशन आहे. आणि आज अशा या लोकलमध्ये तुफान अशी गर्दी आहे आणि या लोकलमध्ये फक्त मराठा बांधव आपल्याला बघायला भेटतात, मराठ्यांची गर्दी आपल्याला बघायला भेटत आहे. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे जे आंदोलन आहे ते थांबवण्याचा प्रयत्न वेळोवेळी केला गेला की मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आंदोलक हे मुंबईत आले नाही पाहिजे, यासाठी सरकारने वेळोवेळी प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांना असं सुद्धा सांगण्यात आलं की सध्या गणपतीचा काळ आहे, गणपती उत्सव आहे, त्यामुळे तुम्ही तारीख बदलावी. इतकंच काय तर गुणरत्न सदावर्ते सारख्या नेत्याने कोर्टामध्ये केससुद्धा टाकली आणि हे आंदोलन कसं बंद करता येईल किंवा थांबवता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात आले. परंतु मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर ठाम होते की मी 29 तारखेला जो आम्ही लढा सांगितला होता 29 तारखेलाच आम्ही मुंबईला जाऊ. आता सध्या CST म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या बाहेर आझाद मैदान आहे, अगदी हाकेच्या मैदानावर आहे, परंतु सध्या सर्व दुकानं बंद आहेत, एकही दुकान सुरू नाही आहे आणि मराठा आंदोलकासाठी इथं कुठलीच व्यवस्था केलेली नाही आहे. म्हणजे तुम्ही जर आझाद मैदानावर गेले तर पिण्याची बाटलीसुद्धा तिथं भेटत नाही आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे मराठा आंदोलक जे आहेत ते तुम्हाला आझाद मैदान या ठिकाणी कमी, परंतु जास्तीत जास्त तुम्हाला CST तसंच मुंबईच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात आहेत. ही गर्दी आपण बघू शकता, तुफान अशी गर्दी आहे. या म्हणजे मी तर असं म्हणेल की आझाद मैदान या ठिकाणी फक्त 2% गर्दी आहे, पण इथं म्हणजे 98% गर्दी ही मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आता ही आझाद मैदान या ठिकाणी गर्दी कमी असण्याचं अजून एक कारण म्हणजे महाराष्ट्रातील मराठा बांधव वेगवेगळ्या गाड्या घेऊन आलेले आहेत, वाहनं घेऊन आले, ट्रक घेऊन आलेले, ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत. त्यामुळे प्रश्न पडतो की आता ट्रॅफिकचं काय, म्हणजे पार्किंगचं काय. त्यामुळे पार्किंगची व्यवस्था ठिकठिकाणी झालेली नाही आहे. बऱ्याचशा मराठा बांधवाची पार्किंग म्हणजे मुंबईच्या बाहेरच गाड्या थांबून मराठा बांधव हे लोकलने प्रवास करत आझाद मैदान या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांना फक्त एका दिवसाची परमिशन भेटलेली आहे आणि आपण बघूया की अजून काय काय अपडेट आपल्याला भेटते. परंतु मराठा आरक्षण तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या वेगवेगळ्या अपडेटसाठी आपलं चॅनल फॉलो करा. सध्या आपण CSTला आहोत आणि लोकल ट्रेन फक्त मराठ्याने भरपूर भरलेले आहे. अशाच पद्धतीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आणत जाऊ. तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद.